मुंबईहून अलिबागला जायचंय, पण कुठून जायचं, तिकीट कुठे काढायचं, खर्च किती येतो आणि खरंच एकशे ऐंशी रुपयांमध्ये आपल्याला बोटीने जाता येतं का, या सगळ्यांची उत्तरे आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. नमस्कार, मी सागर आणि SagarYug या आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर अजिबात वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर सध्या मी सेंट्रल लाईन वरील सीएसएमटी स्टेशनवर ट्रेनने पोहोचलो आहे. स्टेशनवर उतरल्यानंतर आपल्याला सुरुवातीला स्टेशनच्या फ्रंट साईडला पोहोचायचे आहे. फ्रंट साईडला पोहोचल्यानंतर इकडून लेफ्ट साईडने आपल्याला बाहेर पडायचं आहे. बाहेर आल्यानंतर राईट साईडने साधारणतः तीन ते चार मिनिटे सरळ आपल्याला बाहेर चालत जायचे आहे. त्यानंतर आपल्याला दिसेल हा बस स्टॉप. या बस स्टॉप वरून गेटवे ऑफ इंडियाला जाण्यासाठी दोन सोपे पर्याय आहेत. पहिला पर्याय म्हणजे एसी बसने फक्त बारा रुपयांचं तिकीट काढून तुम्ही गेटवे ऑफ इंडिया पर्यंत जाऊ शकता. आणि दुसरा पर्याय म्हणजे या बसेसच्या शेजारीच शेअर टॅक्सी असतात, ज्यामध्ये पर पर्सन तीस रुपये देऊन तुम्ही गेटवे ऑफ इंडिया पर्यंत जाऊ शकता. तर आम्ही इथे एसी बसने जायचं ठरवलं आणि जवळपास दहा ते पंधरा मिनिटात आम्ही गेटवे ऑफ इंडियावर पोहोचलो. आता आपल्याला गेटवे ऑफ इंडिया ते अलिबागचा प्रवास करायचा आहे. याकरिता गेटवे ऑफ इंडियावर आल्यानंतर अलिबागला जाण्यासाठी अजंठा, मालदार किंवा पीएनपी फेरी यापैकी एकाचे तिकीट काढावे लागते. यामध्ये मालदार फेरी ही स्वस्त पर्याय आहे. मालदार फेरीचे तिकीट हे लोअर डेक साठी एकशे ऐंशी रुपये, अपर डेक साठी दोनशे पंधरा रुपये आणि एसी साठी दोनशे पन्नास रुपये आहे. आम्ही इथे एसी चे दोनशे पन्नास रुपयांचं तिकीट बुक केलं आहे. आता तिकीट काढल्यानंतर आपण आपल्या मालदार फेरीमध्ये बसून आपला प्रवास सुरू करूयात. तर चला आता मी तुम्हाला मालदार फेरीतील आतील व्यवस्था दाखवतो. या फेरीमध्ये सगळ्यात महत्वाचे म्हणजे सगळ्यांकरता लाईफ जॅकेट उपलब्ध आहेत. तसेच या फेरीमध्ये पन्नास ते साठ रुपयांमध्ये चहा, कॉफी, कोल्ड ड्रिंक, समोसा इत्यादी विकत मिळतं. फेरी सुरू होताच समोर दिसणारा निळा आकाश, अथांग समुद्र आणि थंडगार वारा हा अनुभव शब्दात सांगता येत नाही आहे. आता फेरीच्या बाहेरून दिसणारा मनमोहक दृश्य मी तुम्हाला दाखवतो. साधारणतः पन्नास मिनिटांचा समुद्र प्रवास केल्यानंतर आपण मांडवा बेटावर पोहोचतो. मांडवा येथे उतरल्यावर पाच ते दहा मिनिटे आपल्याला चालत बाहेर जायचं आहे. येथे वयोवृद्ध व अपंग व्यक्तींसाठी छोट्या गाडीची सोय देखील उपलब्ध आहे.
बाहेर आल्यानंतर इथे चेक पोस्टवर तुमचे चेकिंग केले जाते. त्यानंतर पुढे चालत गेल्यावर आपण बस स्टॉप पर्यंत येतो. या बस स्टॉप वरून अलिबागसाठी मोफत बस सेवा उपलब्ध आहे. तसेच रिक्षा किंवा टॅक्सीने देखील तुम्ही अलिबाग पर्यंत पोहोचू शकता. मांडवा ते अलिबाग हे अंतर साधारणतः एकोणीस ते वीस किलोमीटर आहे आणि बस, टॅक्सी किंवा रिक्षाने तुम्ही साधारणतः अर्धा ते पाऊण तासात अलिबागला पोहोचता. तर मित्रांनो, मुंबईहून अलिबागला जाण्याचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा आणि हो, आपल्या SagarYug या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.